नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दुसऱ्या लेक्चरमध्ये बुद्धिमत्ता चाचणी दुसरे सेशन चालू करणार आहे. व्हिडिओ हा दुसरा असणार आहे. आता बुद्धिमत्ता चाचणी सोडवताना बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता चाचणी सोडवताना सर्वप्रथम आपण जो घटक घेतलेला आहे त्यामधला तो आहे वर्णमालिका, अल्फाबेटिकल सिरीज. ठीक आहे. काल आपण ए बी सी डी अशी लिहिली होती, ए ते एमपर्यंत आणि एनपासून झेडपर्यंत, आणि त्यांना अंक दिले होते. ठीक आहे. आता काय करू, या घटकावर आपण कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात त्याचा आपण इथे अभ्यास करूया. काल तुम्हाला मी बोललो होतो की जेव्हा पेपर सोडवताना तुमच्याजवळ एक कोरा पे कोरा पेज पाहिजे. कशासाठी? की असा कोरा पेज भेटते, असा एखादा कोरा पेज कोरा पेज तुमच्याकडे असला, समजा असा एक कोरा पेज असला, त्याच्यावर ए ते ए ते एमपर्यंत असं लिहायचं आणि एन ते झेडपर्यंत अशी ए बी सी डी लिहून घ्यायची, ए बी सी डी अशी लिहून घ्यायची, तेव्हाच हा प्रश्न तुम्हाला सुटला जाईल. आता बघा प्रश्न एक, प्रश्न एक काय म्हणते की ए, एफ, के आणि पी हे चार अल्फाबेटिकल आहे. याच्यानंतर याच्यानंतर क्वेश्चन मार्क आहेत. ठीक आहे. तर याचं उत्तर काढायचं आहे. तर याचं उत्तर कसं काढायचं, या ए बी सी डीमधून याचे उत्तर कसे निघते बघा. आता ए कुठे, ए समोर आहे, ए एफ, एफ कुठे. आता तुम्ही जर समजा ही ए बी सी डी लिहिली नसती तर तुम्हाला हा प्रश्न समजला नसता. त्याच्यामुळे तुम्ही प्रश्न सोडवायच्या अगोदर तुम्ही ए ते झेडपर्यंत ए बी सी डी अशा पद्धतीने लिहून घ्यायची. अशा पद्धतीने लिहून घेतले की वरी नंबर द्यायचे, नंबराचा पण प्रश्न घेऊ आपण. आता हा प्रश्न बघा, A F K P question mark. ठीक आहे. आता ए एफ के पी आपण ए बी सी डीमध्ये बघू कुठे कुठे ए ए इथं आहे, ए एफ कुठे इथं आहे, के कुठे इथं आहे, पी कुठे हे इथं आहे. ठीक आहे. आता क्वेश्चन मार्क क्वेश्चन मार्क आहे तर क्वेश्चन मार्कच्या जागी काय येईल आता आपण बघू. ए किती नंबरवर आहे? एक नंबरवर. एफ किती नंबरवर आहे? सहा नंबरवर. ओके, एक आणि सहा, एक एक नंबरवर आहे, एफ सहा नंबरवर आहे. ठीक आहे. आता मध्ये किती अंक आहेत बघा, ए आणि एफच्या मध्ये, ए आणि एफच्या मध्ये किती अंक आहेत मध्ये बघा, किती सोडले त्यांनी, एक दोन तीन चार आणि पाचवं हे घेतलं. ओके, मध्ये चार अंक सोडले. आता ई ते जे, ई ते केपर्यंत किती अंक सोडले बघा, एक दोन तीन चार, चार अंक सोडले. ठीक आहे, हे चार, हे चार. आता केच्या नंतर पीपर्यंत किती अंक सोडले बघा, एक दोन तीन चार, हे पी. ओके, आता पी पी इथं आहे, पीच्या नंतर आपण तसेच जसे जसे ही इथे चार सोडले, इथे चार सोडले, इथे चार सोडले आणि आपण इथे पण चार सोडू. बघा एक दोन तीन चार, हे यू. ठीक आहे. आता पी हा आपला हा इथे एक दोन तीन चार, मग आपलं उत्तर काय येईल you. Question चिन्हाच्या जागी काय येईल इथे यू. ठीक आहे, असे क्वेश्चन आपल्याला पाहायला मिळतात. आता अल्फाबेटिकलवरचा प्रश्न बघा कसा आहे. के बरोबर एकशे वीस, ओके, I बरोबर ऐंशी, तर जे बरोबर काय? आता मी तुम्हाला पूर्वी सांगितलेलं आहे की काय, की जेव्हा ए बी सी डी लिहिता त्याच्या याच्या डोक्यावर त्याचे नंबर लिहायचे एक ते सव्वीसपर्यंत. तर आता बघा के कुठे, के कुठे, के बघा कुठे, के कुठे बघा, के काय, के केचा नंबर काय आहे अकरा. पहिले आपण सगळ्याचे नंबर लिहून घेऊ. के बरोबर अकरा. ठीक आहे. आता आता त्याच्यानंतर काय, I, I बरोबर I number किती नंबरवर आहे, आय नऊ नंबर, मग नऊ नंबर I बरोबर नाईन. ओके, आणि तर आपल्याला विचारलेलं आहे जे बरोबर काय. ठीक आहे, आता बघा, आता उत्तर काय, के बरोबर एकशे वीस दिलं त्यांनी. आता बघा अकरा आणि एकशे वीसचा काय संबंध, काय संबंध येतो? के केचा अकरा आणि एकशे वीसचा काय संबंध येतो? बघा बरं, काय विचार विचार करा. बघा अकराचा वर्ग काय, एकशे एकवीस. ओके, अकराचा वर्ग एकशे एकवीस आहे, तर इथं काय आहे, वीस आहे. मग याच्यातून काय, याच्यातून एक वजा केला एकशे वीस. ठीक आहे, आता आयचं तसंच, आय बरोबर काय, आय बरोबर नऊ आहे. नऊचा वर्ग काय, नऊचा वर्ग काय, एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी आपण अकराच्या वर्गातून एक मायनस केला, याच्यातून पुन्हा एक मायनस वजा करायचा, किती येते ऐंशी. तर आय बरोबर ऐंशी बरोबर आहे. तर जे नंबर कितीवर आहे, जे बघा, जे नंबर कितीवर आहे, जे बघा, जे दहा नंबर आहे. याच्यासाठी तुम्ही सर्वप्रथम बुद्धिमत्ता चाचणी सोडवताना अक्षरे सोडवताना ए ते झेडपर्यंत अंकमालिका लिहायचा, त्याच्यानंतर त्याच्या त्यांचा नंबर लिहायचा. याच्यामुळे आपल्याला काय काय फायदा होतो की लवकर आपले एक मिनटं लागत असेल प्रश्न सोडवायला तर वीस सेकंदात प्रश्न सोडतो, म्हणजे तुमचे वेळेच्या वेळी तुमचा पेपर सोडवला जाते. तर मग काय, जे बरोबर काय दहा, दहाचा वर्ग काय शंभर. आपण या दोन्ही याच्यात काय केलं, मायनस वन केला. मायनस वन शंभर वजा एक किती आहे, नव्याण्णव. तर नव्याण्णव ऑप्शन बघा किती आहे, नव्याण्णव ऑप्शन किती नंबरवर आहे बघा, एक नंबर शंभर, दोन नंबर एकशे वीस, तीन नंबर एकशे एक्क्याण्णव, चार नंबर नव्याण्णव. तर आपला ऑप्शन काय आहे, नंबर चार. अशा प्रकारे प्रश्न विचारले जातात, असे सोपे सोपे प्रश्न विचारले जातात, विचार करायचे प्रश्न पण नाहीत. ठीक आहे, तर अशा प्रश्न सोडवताना सर्वप्रथम आपण काय केले पाहिजे, सर्वप्रथम ए ते झेडपर्यंत अंक लिहिले पाहिजे, ए ते एमपर्यंत आणि एम ते झेडपर्यंत असे अंक लिहायचे, त्याच्यावरही त्याचा अंक क्रमांक द्यायचा.
अंक क्रमांक दिला तर काय कर काय होते, आपल्याला काय फायदा होतो, आपला वेळ वाचतो. ठीक आहे, आपल्याला वेळ वाचतो. गणित बुद्धिमत्ता हा असा विषय तुम्हाला समजला तर लवकर समजते, नाहीतर समजतच नाही. त्याच्यासाठी तुम्ही वारंवार प्रॅक्टिस करा, वारंवार प्रॅक्टिस करा. कशाची? बुद्धिमत्ता चाचणीची. तुम्हाला पंचवीसपैकी पंचवीस मार्क पडायचे असतील तर वारंवार प्रश प्रॅक्टिस करा. ठीक आहे.